शेतकरी हवालदिल म्हणजे शेतकरी अत्यंत चिंताग्रस्त, निराश किंवा संकटात असणे. अनेकदा नैसर्गिक आपत्त्या जसे की अवकाळी पाऊस, गारपीट किंवा वादळामुळे पिकांचे मोठे नुकसान झाल्याने किंवा सोयाबीन, कांदा, धान यासारख्या पिकांना योग्य भाव न मिळाल्याने शेतकरी हवालदिल होतो. शेतकरी हवालदिल होण्याची काही कारणे, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडतो. धान, सोयाबीन, कांदा, कापूस यासारख्या पिकांना बाजारात योग्य दर मिळत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होते आणि तो हवालदिल होतो. हवामान बदल आणि अनियमित पावसामुळे पिकाचे नियोजन करणे कठीण होते, त्यामुळे शेतकरी त्रस्त होतो. पीक नुकसान आणि कमी दरांमुळे होणाऱ्या आर्थिक नुकसानीमुळे शेतकरी कर्जबाजारी होतो. अशातच धान बोनस येऊन सुद्धा बँकेने शेतकऱ्याचे खाते लॉक केल्यामुळे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संजय मुलमुले यांच्या नेतृत्वात युके बँक शाखा अरोली येथे बँक प्रशासन शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेल्या धानाच्या बोनसची रक्कम, PM किसान अनुदान व राज्य किसान अनुदान व इतर अन्य अनुदानाची रक्कम देण्यास टाळाटाळ करीत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. शेतकऱ्यांवर कृषी कर्ज असल्यामुळे अनुदानाची रक्कम कर्ज खात्यात वळती करण्याचे धोरण बँकेने अवलंबिले होते. अरोली परिसरातील अनेक शेतकरी बांधवांचा या संबंधात फोन आला, त्यामुळे शेतकरी बांधवांना सोबत घेऊन आंदोलन करण्यात आले. बँक अधिकाऱ्यांना बेशरमचे झाड देऊन निषेध नोंदवला. तिथूनच मौदा येथील उपविभागीय अधिकारी यांना याबाबत फोन करून शेतकरी बांधवांवर होणाऱ्या अन्यायाची माहिती दिली. सर्व बँक व्यवस्थापनाला SDO Mauda यांनी पत्र पाठवून सर्व शेतकऱ्यांना अनुदानाची रक्कम ताबडतोब देण्याचे निर्देश प्रशासनाने दिले आहेत. आमच्या आंदोलनाची दखल घेत सर्व शेतकरी बांधवांना त्याचे पैसे तात्काळ देण्याचे प्रशासन व बँक व्यवस्थापनाने मान्य केले, त्यामुळे आंदोलन थांबवले. रामटेक, मौदा व पारशिवनी परिसरात बँक अधिकारी व मॅनेजर मनमानी पद्धतीने वागत असेल तर शेतकरी बांधवांनी आमच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. सर्वांचे पैसे मिळवून देण्याची जबाबदारी माझी. या आंदोलनात भाजपचे उमेश पटले, नंदकिशोर कोहळे, धनराज मनगटे, राधेश्याम हटवार, लालू पिसे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
शेतकऱ्याचे पैसे मिळाले पाहिजे, शेतकऱ्याचे पैसे मिळाले पाहिजे. नाव संदीप फत्तूजी पिशे. मी हँडिकॅप आहो आणि मी शेतकरी पण आहो. माझे PM किसानचे पैसे 2000 तिथं अटकले आहेत. त्यानं खाता लाक केला आहे. मॅनेजर बेश्रम मॅनेजर आहे, तरी देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यांना पैसे पाठवले आम्हाला बोनसचे. पण ते हे बँकवाले म्हणत आहेत तुमचा खाता लाक झाला, तुम्ही कर्ज भरा. आम्ही कुठच्या भराव गरीब माणूस? हां, हे यायला समजायला नाही पाहिजे का? शेतकरी आम्ही गरीब कुटुंबातले आणि आमच्याकडे रोजी रोटी करून आम्ही पोट भरतो आणि हे पैसे आलेले आहेत तरी पण आम्हाला देऊन नाही राहिले आहेत. तर यायचे जे हा आहे ना, यायचीच अधिकारी चालन का इथं? तर शेतकऱ्याचा काहीतरी झाला पाहिजे ना उल्लेख आहे का नाही? तुम्ही देवानच नाही पैसे तर बिचारे का करतील? सल्फेट आहे, सगळं आहे, रोजी मटू रोजानं जाते ते यायचेवाले पैसे काटा ना तुम्ही. माझेवाले पण पैसे 2000 रुपये पण कटले आणि हे महिन्याचे माझे मी हँडिकॅप आहो आणि हे पण पैसे तेथेच जाऊन राहिले आहेत. तर खाता सील लॉक केला आहे माझ्या.
मी एक शेतकरी असून आणि माझे पैसे बँकेने पूर्णपणे लॉक करून ठेवलेले आहे आणि ते मार्चपासून माझे पैसे लॉक केले आहे, त्याच्यामुळे मला कोणत्याही प्रकारचा व्यवहार करता येत नाही. त्यामुळे आम्ही सर्व कास्तकार इथं जमलेलो आहोत आणि ते मॅनेजर असे बेश्रम आहेत की ते कितीही सांगून आणि आमचे ऐकत नाही. त्यामुळे आम्ही सगळ्या योजनेमुळे आंदोलन उभारण्यात आलेलं आहे. त्या योजनेकरता सर्व कास्तकारांचे पैसे मिळाले पाहिजे एवढीच माझी विनंती आहे. सर्वांनी पैसे मिळून कास्तकारांनी कोणीही आत्महत्या करू नये यासाठी हा आंदोलन उभारण्यात आलेला आहे.
मी संजय मुलमुले, Nagpur जिल्हा भाजपचा उपाध्यक्ष आणि रामटेक नगरपालिकेचा माजी नगरसेवक. या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे, या ठिकाणी शेतकऱ्या अरोली भागात युको बँकेतून शेतकऱ्यांची कर्ज घेतलं आणि आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबाच्या सरकारने, बावनकुळे साहेबाच्या सरकारने या ठिकाणी शेतकऱ्यांचा धानाचा बोनस दिला. त्यांना अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या CM किसान, PM किसानच्या त्या ठिकाणी अनुदान दिलं, वेगवेगळ्या नुकसान भरपाईचं आमच्या सरकारने अनुदान दिलं. पण या बँकेचे हेकेखोर अधिकारी आमच्या या शेतकरी बांधवांना एक वेगळी वाट दाखवत आहे. त्यांना कोणत्याही प्रकारचा रिस्पॉन्स देत नाही आणि त्यांच्यावर कर्ज असल्यामुळे त्यांना त्या अनुदानाचे पैसे किंवा बोनसचे पैसे त्या कर्ज रकमेत, कर्ज खात्यात जमा करण्याकरिता सातत्यानं त्यांच्यावर दबाव आणत आहे. त्यामुळे अनेक शेतकरी बांधवांचे मला फोन आले आणि म्हणून मी या ठिकाणी अरोली या ठिकाणी आलेलो आहो आणि आम्ही बँकेच्या अधिकाऱ्यांशी बोललो. आता मी मौद्याचे SDO साहेबांशी बोललो आणि त्यांनी सांगितलं आहे की कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही शेतकऱ्याचे पैसे बँकेला थांबवता येणार नाही, शासनाचे असे स्पष्ट निर्देश आहे. पण तरीसुद्धा बँकेचे अधिकारी, बँकेचे मॅनेजर याला कोणत्याही प्रकारचा भाव न देता, वाव न देता शेतकऱ्यांना अडचणीत आणण्याचं काम, शेतकऱ्यांना डावलण्याचं काम आणि शेतकऱ्यांच्या हे जे पैसे आहे, नुकसान भरपाई किंवा PM किसान, धानाचं बोनस, हे सर्व पैसे त्या ठिकाणी थांबवून ठेवलेले आहे. त्यामुळे आम्ही बँकेच्या मॅनेजरला आता बेश्रमाचं झाड या ठिकाणी देणार आहोत आणि या बेश्रमाचं झाड देऊन आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवणार आहे. आणि जोपर्यंत आमच्या शेतकरी बांधवांचे पैसे या युको बँक अरोली देणार नाही तोपर्यंत हे आमचं आंदोलन या ठिकाणी सुरू राहणार आहे.
धनराज सखाराम मनगटे, माजी सरपंच आणि जिल्ह्याच्या भाजप Nagpur जिल्ह्याच्या अनुसूचित जातीच्या उपाध्यक्ष आहे. आणि माझे एकच मत आहे की बँक मॅनेजरनं कोणत्याही शेतकऱ्याला किंवा गरीब लोकांना किंवा हँडिकॅप लोकांना किंवा कोणत्याही लोकांना त्रास देऊ नये. त्यांच्या पैसा, अनुदानाचा पैसा येतो, त्यांना पैसा द्यायला पाहिजे. आणि अगर असं न केल्यास पुढची पाऊल आम्ही उचलू आणि बँकेच्या मॅनेजरवर आम्ही पुढील कारवाई करू.
maharashtra24 करिता गौरी गणेश बोरकर, Nagpur.